सोनाली ही एक छोट्याशा गावात वाढलेली देखणी, सुसंस्कृत आणि कष्टाळू मुलगी होती. तिचं शिक्षण बारावीपर्यंत झालं होतं, पण घरच्या परिस्थितीमुळे पुढं शिक्षण थांबलं. वडील लहानसं शेत शेत कसत होते, आई घरकाम करत होती. गरिबी होती, पण घरात प्रेम होतं. सोनाली नेहमी म्हणायची, आई, पैशानं मोठं होत नाही, मन मोठं असायला हवं. शेजारच्या गावात विशाल नावाचा एक मुलगा राहत होता. तो शेती करत असे, पण शिस्तबद्ध, जबाबदार आणि कुटुंबप्रेमी. गावात त्याचं नाव आदराने घेतलं जात असे. सोनालीचे आणि विशालचे लग्न गावच्या पद्धतीने ठरलं. साधं आणि आनंददायी लग्न झालं. सोनाली विशालच्या घरी सासरी आली. तिच्या नव्या आयुष्याची सुरुवात झाली. सासू गोदावरीबाई आणि सासरे शंकरराव दोघंही गरीब व मनाने मोठे होते. एकच मुलगा, तोही आता संसारात गुंतलेला. सोनालीने काही वेळात घर आवरलं. तिने एकाच वेळी घरकाम, शेतीची मदत आणि सासू-सासऱ्यांची सेवा सांभाळली. गावातल्या लोकांनी कौतुक करायला सुरुवात केली. लग्नाला आठ महिने झाले नव्हते आणि एक दिवस सगळं आयुष्य बदलून टाकणारी बातमी आली. विशाल शेतीसाठी शेजारच्या तालुक्याला गेला होता. तिथे परतताना त्याची मोटारसायकल अपघातात गेली. धक्का एवढा मोठा होता की विशाल जागीच मरण पावला. सोनालीच्या डोळ्यापुढे अंधार आला. तिचं आयुष्य एका क्षणात उद्ध्वस्त झालं. ती फक्त बावीस वर्षाची होती आणि विधवा झाली. घरात रडारड झाली. गोदावरीबाई अक्षरशः कोसळल्या. शंकरराव थंडगार शांततेत बसून राहिले. त्या घरात हसू, आनंद आणि भविष्य सगळंच एका घटनेने संपलं होतं. सोनाली दिवस-रात्र एकाच ठिकाणी बसून राहायची. विशालच्या आठवणीमध्ये लग्नाचे फोटो, त्याने दिलेला दुपट्टा, त्याच्या घड्याळाची टकटक, प्रत्येक गोष्टीत तिला विशाल दिसायचा. दिवस गेले. सोनाली थोडी थोडी सावरायला लागली. पण गावातल्या लोकांचं वागणं आता वेगळं होतं. गावात नीच आणि घाणेरड्या मानसिकतेचे लोक होते. विशेषतः काही बेरोजगार तरुण आणि मद्यमोही पुरुष. सोनालीच्या सौंदर्यावर त्यांची वाईट नजर होती. एक दिवस गावातील बबन नावाचा लंपट माणूस तिला वाटेत भेटला. तो म्हणाला, अगं सोनाली, एवढं सुंदर असून एकटी राहतेस? काही मदतीची गरज असली तर सांग. ती काही बोलली नाही. त्याच्यावर नजर मारून निघून गेली. पण ती नजरच त्याला शांत करायला पुरेशी होती.
तिच्या कपड्यावर, चालण्यावर, हसण्यावर टीका केली जात होती. कुणी म्हणायचं विधवा असूनही नवी चोळी घालते, तर कुणी तिच्या घराबाहेर उभं राहून चहाच्या टपरीवर कुजबूज करत असायचं. सोनालीने हे सगळं सासूबाईंना सांगितलं. गोदावरीबाई संतापल्या व शांत राहून म्हणाल्या, बाळा, समाजाचं काम बोलणं, पण तुझं वागणं स्वच्छ आणि पवित्र आहे, हे आम्हाला माहीत आहे. शंकरराव म्हणाले, तू हवी तर तुझ्या माहेरी परत जा. आम्ही तुला अडवणार नाही. सोनालीच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, बाबा, हे घर आता माझं आहे. इथं माझं प्रेम आहे, आठवणी आहेत आणि मी इथंच उभी राहीन. कोण काय म्हणतं याने फरक नाही पडत, पण मी स्वतःला सिद्ध करेन. सोनालीने आपल्या दुःखाला ताकद बनवलं. तिने तिच्या शिवणकलेचा उपयोग करायचं ठरवलं. घरातला एक कोपरा निवडून तिने शिवणकामाचं सेंटर उभं केलं. सुरुवातीला गावातल्या बायकांना संकोच वाटत होता, पण हळूहळू तिला पाठिंबा मिळायला लागला. ती फक्त कपडे शिवत नसे, तर बायकांना शिवण शिकवतही होती. गरीब घरातल्या मुली, विधवा बायका आणि तरुणी तिच्याकडे शिकायला यायला लागल्या. शिवणकामाच्या जोडीला ती त्यांना एक गोष्ट नेहमी सांगायची, स्वावलंबी बना. दुसऱ्यावर अवलंबून राहिलात तर समाज नेहमी वाईट वागेल. एका वर्षात सोनालीचं सेंटर प्रसिद्ध झालं. गावातल्या मोठ्या बायका म्हणायच्या, ही मुलगी मोठं काम करते. तिच्यासारख्या पोरींनीच गाव बदलतं. सरपंचांनी तिला गावातल्या महिलांसाठी विशेष कार्यक्रमात बोलावलं. तिथं सोनालीने भाषणात म्हटलं, विधवा होणं हे शेवट नसतो, तो नव्या सुरुवातीचा टप्पा असतो. जर समाजाने आधार दिला तर विधवा स्त्री समाजासाठी दीप बनू शकते. हे ऐकून अनेकांच्या डोळ्यात पाणी आलं. गावातल्या तरुण मुली तिला आदर्श मानायला लागल्या. पण समाजात अजूनही काही बबनसारखे लोक होते. एक दिवस बबनने सोनालीला पुन्हा अडवलं. त्याने तिच्यावर टीका केली, तुझं फारच वाढले बाई, विधवा असून असं फिरतेस. सासरचेही गप्प बसले वाटतं. त्या दिवशी सोनालीने त्याला जोरात उत्तर दिलं, तुझ्यासारख्याच लोकांनी समाज गढूळ केला आहे. मला माझ्या कामाचा अभिमान आहे. तू काय केलंस कधी समाजासाठी?
तिथं गर्दी जमली. बबन जरा घाबरला. सरपंचांनी त्याला गावकडून दूर ठेवलं. त्या दिवशी सोनाली पहिल्यांदाच रडली नाही, ती लढली. दोन वर्षांनी सोनालीच्या सेंटरमध्ये वीस मुली काम करत होत्या. गावातल्या स्त्रियांसाठी ती एक आदर्श ठरली होती. तिने अनेक महिलांना आत्मनिर्भर बनवलं. सासूसासऱ्यांचा तिच्यावरचा विश्वास अधिकच वाढला. एकदा गावातल्या एक विधवा महिलेने सोनालीला विचारलं, बाई, तुझ्या वयाचं दुसरं लग्न होऊ शकलं असतं. तू कधी विचार ना केला नाहीस? सोनाली हसली. म्हणाली, लग्नासाठी आयुष्य थांबत नाही. मला माझ्या आयुष्यात जे काही गमावलं त्याचं दुःख आहे. पण आता माझं ध्येय वेगळं आहे. माझ्यासारख्या अनेक महिलांना उभं करणं. आज सोनाली पंचवीस वर्षाची आहे. ती एक विधवा आहे, पण एक लढवय्या आहे. तिचं गाव तिला दिदी म्हणतं. तिचं सेंटर आता तालुक्यातही ओळखलं जातं. शासनानेही तिला पुरस्कार दिला. शंकरराव आणि गोदा गोदावरीबाई म्हणतात, मुलगा गेल्याचं दुःख आहे, पण सोनालीमुळे वाटतं की तो परत आपल्यात आहे.